Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात शिंगणापूर जिल्हा परिषद गटातून ही शिवसेना मशाल या चिन्हाकून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहेत, त्याच्यामुळं आम्हाला ही निवडणूक, आम्ही सातत्यानं लोकांमध्ये राहिलेली आहेत, त्याच्यामुळं आम्हाला ही निवडणूक तशी काही अशी अवघड वाटत नाही, कारण आम्ही दररोज लोकांसंग काम करण्यासाठी आम्ही उत्साहानं समोर असतो. कोणी काय आयत्या पिठावर आम्ही काही रेगुट्या करीत नाहीत. आमच्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय जाधव, परभणी विधानसभाचे मतदार आमदार राहुल पाटील यांच्यासुद्धा नेतृत्वाखाली मी ही शिवसेनेची उमेदवारी त्याच्या ह्यानं भरलेली आहे.
एकीकडे पाहिलं
जिल्हा परिषदच्या या निवडणुकी, महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात महापालिकेमध्ये आज तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रात पुऱ्या परभणी जिल्ह्याची एकमेव म्हणजे शिवसेनाची महापालिका लागली आहे. तशीच होऊ घातलेल्या जिल्हा परिषदमध्ये हीच परिस्थिती आहे, कारण परभणी जिल्ह्याचे किंगमेकर म्हणलं तर खासदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमदार साहेब हे दोघं जण एक आल्यावर काय होऊ शकतं ह्या महापालिकेत दाखवून दिलं आहे. मतदाराने बाबा माझ्यासारखा एक सामान्य कुटुंबातला, मी शिंगणापूर गावचा सरपंच या 5 वर्षानंतर, त्याच्यानंतर मार्केट कमिटीला पुन्हा संचालक असताना मी 5 वर्षात गावाचा काही असा कालापालट केला आहे, जेणेकरून आतापर्यंत गावामध्ये काही प्रश्न होते प्रलंबित ते कधी मिटले नाही. गावामध्ये 3-3 RO plant आहेत, मोफत पिठाची गिरणी, दळण पाणी हे ह्या सुविधा गावामध्ये, घंटा गाडी, ड्रेनेज, 90% गाव ड्रेनेज आम्ही केलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आम्हाला एक जिल्हा परिषदचा असा एक आदर्श बनवायचा आहे. शिंगणापूरचं जे गाव आदर्श बनवले तसं तसं आम्ही जिल्हा परिषद हे गण आमचं आदर्श बनवायचं आहे.
काय आव्हान?
मला एक आवाहन करतो बा, मी एक सामान्य कुटुंबातला आहे. तुम्ही सर्वांनी मला लक्ष्मी आसराचा महापालिकेत बघितला असन, त्याचा काय उपयोग झाला नाही. मी एक सामान्य कुटुंबातला मशाल या चिन्हावर निवडणूक लढत आहे. सर्व जनतेला मी एक आवाहन करतो की मला द्यावे आणि तुमच्यातलाच एक प्रतिनिधी म्हणून, मी काय कोणत्या राजकीय पुढाऱ्याचं लेकरू नाही, सर्वसामान्याचं लेकरू आहे, हे मला तुम्ही सर्व भरघोस मतांनी निवडून द्यावे ही जनतेला मी आवाहन करतो.
जे सहकारी मित्र असलेले मार्केट कमिटीचे संचालक, शिंगणापूर आदर्श गावचे सरपंच सन्माननीय पांडुरंगरावजी खिल्लारे साहेब यांनी आज या ठिकाणी शिंगणापूर गटातून आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. ते शिवसेनेचे तळमळीचे कार्यकर्ते आहेत आणि सन्माननीय आमचे नेते आदरणीय खासदार साहेब, आदरणीय आमदार साहेब यांच्या नेतृत्वात काम करतात. त्यांनी त्यांची ग्रामपंचायत एक जिल्ह्यामध्ये आदर्श अशी बनवलेली आहे आणि उद्या जर मतदारांनी संधी दिली तर त्यांचा गट देखील ते आदर्श बनवतील अशी आम्हाला खात्री आहे. मी मतदारांना असं आवाहन करतो की एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता पुढे जात आहे, त्यांची त्यांची सेवा करण्याची इच्छा आहे, त्यांच्याकडून सेवा करून घ्यावी असं मी मतदारांना आवाहन करतो. त्यांना निश्चितच विजयी विजयी करावं.